मी उभी आहे ती रत्नागिरीच्या भाटे समुद्रकिनारी. पावसाळा नुकताच संपलाय आणि थंडीची चाहूल लागते. थंडीमध्ये रत्नागिरीच्या या किनारपट्टीवर येणाऱ्या सीगल या स्थलांतरित पक्ष्यांचे अप्रूप आणि कुतूहल मला खूप असतं. दरवर्षीच मोठ्या थव्यानं हे पक्षी येतात आणि आमचा समुद्रकिनारा शुभ्र पांढरा होऊन जातो. काय आहेत हे स्थलांतरित पक्षी, कुठून येतात, काय येतात, किती किलोमीटरचा प्रवास करून येतात, जाणून घेणार आहोत. आणि त्याला विशेष महत्त्व पण आहे, कारण आज आहे जागतिक स्थलांतर पक्षी दिवस. या निमित्तानं आज आपल्या भेटीला आले आहेत पक्षी निरीक्षक विराज आठले. नमस्कार.
नमस्कार.
आजचा दिवस खास आहे आणि जसं मी म्हटलं तसं की कोकणामध्ये सगळ्याच पाहुण्यांचं स्वागत होतं, तसं ह्या पक्ष्यांचं सुद्धा खूप स्वागत केलं जातं. पण त्याचं कुतूहल आहे, कुठून येतात हे पक्षी आणि फक्त सीगलच येतात का, अजून पक्षी येतात का, कुठून येतात, तर याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार. सर्वप्रथम मी पक्षी स्थलांतर दिवस हा का साजरा केला जातो याबद्दल थोडीशी माहिती देतो. ऑक्टोबर हा महिना आहे, त्याचा दुसरा शनिवार हा पक्षी स्थलांतर दिवस म्हणून आपल्याकडे साजरा केला जातो. मुळात स्थलांतर म्हणजे ही एक वार्षिक प्रोसेस आहे जी वर्षातनं दोन वेळा घडते, एकदा मेमध्ये आणि एकदा ऑक्टोबरमध्ये. स्थलांतर हे थोडक्यात सांगायचं झालं तर ठराविक का काळानंतर विशिष्ट मार्गाने केलेला लांब पल्ल्याचा प्रवास याला स्थलांतर आपण म्हणू शकतो. आणि बऱ्याचदा आपल्याकडे येणारे हे जे पक्षी आहेत हे आत्ता ऑक्टोबर म्हणजे पावसाळा साधारण संपल्यानंतर यायला हळूहळू सुरुवात होते, पण विशेषतः ऑक्टोबर हा जो महिना आहे महिना आहे तर ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे पक्षी आपल्याला दिसायला सुरुवात होते. रत्नागिरीचा विचार केला तर आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे हॅबिटॅट्स आहेत, म्हणजे ज्याला आपण अधिवास म्हणतो. आत्ता आपण जिथे आहोत असे विस्तीर्ण समुद्र किनारे भाट्याचा असेल किंवा पूर्ण कोस्टल लाईन आपल्या जिल्ह्याला लाभलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जंगलं पण आहेत, खाडी पट्टे आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे अधिवास, ग्रासलँड्स आहेत, गवताळपूर्ण. तर वेगवेगळे अधिवास असल्यामुळे हे स्थलांतरित पक्ष्यांना आश्रयस्थान म्हणून याचा उपयोग होतो आणि त्याच कारणामुळे मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे हे पक्षी आता बघायला मिळतात.
किती किलोमीटरचा प्रवास करतात आणि कुठून येतात?
तर स्थलांतर ह्याची मुख्य कारणं आपण पहिल्यांदा थोडी जाणून घेऊया की नेमकं कशामुळे स्थलांतर होतं. तर बरेचसे पक्षी हे बर्फाळ प्रदेशात राहणारे पक्षी आहेत आणि तिथे सध्या आपण विचार केला ऑक्टोबर महिना तर खूप मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होते आणि त्याच्यामुळे हवामान तिथे राहायला अनुकूल होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये हे जे विणीच्या हंगामासाठी गेलेले पक्षी आहेत तर ते त्यांना हवामान सुसह्य व्हावं आणि दुसरं म्हणजे खाद्याची उपलब्धता व्हावी, तर या दोन मुख्य कारणांमुळे स्थलांतर करून विविध प्रदेशामध्ये येतात. आता जेव्हा आपण म्हणतो की बर्फाच्छादित प्रदेश, तर हे नेमके कुठले, तर आपल्या सगळ्यांना आर्क्टिक नावाचा जो प्रदेश आहे हा माहिती आहे. त्याच्यानंतर रशिया असेल किंवा वेगवेगळ्या युरोपियन कंट्रीज असतील, तर अशा वेगवेगळ्या भागातून आपल्याकडे जे आहेत दरवर्षी हे पक्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करून येत असतात. त्यातलीच दोन तीन मी मुख्य उदाहरण देतो की नेमके कुठचे, कारण ही आपण जेव्हा क्रिकेट किंवा इतर कुठला क्रिकेटचा विचार करतो तर आपण सचिन तेंडुलकर हे नाव नेहमी घेतो. तर जसं जेव्हा आपण स्थलांतराचा विचार करतो तेव्हा आर्क्टिक टर्न नावाचा हा जो पक्षी आहे याचं नाव घेतल्याशिवाय हा विषय पूर्ण होणार नाही. तर आर्क्टिक टर्न त्याच्या नावामध्येच आपल्याला कळ कळेल की हा आर्क्टिक प्रदेशात आढळणारा एक पक्षी आहे. त्याला मराठीमध्ये टर्नला आपण सुरय असं म्हणतो, कारण त्याची जी सवय आहे की सूर मारून मासा पकडणे, तर या याच्यामुळे त्याला सुरय असं म्हटलं जातं. हा जो पक्षी आहे हा आर्क्टिकमध्ये जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा तिथे त्याचं विणीचा हंगाम असतो आणि त्याच्यानंतर तो विणीचा हंगाम संपल्यानंतर तो अंटार्क्टिककडे, म्हणजे जेव्हा तिकडे अंटार्क्टिकमध्ये उन्हाळा म्हणजे आपण नॉर्थ टू साऊथ पोल एवढं अंतर हे वर्षभरात तो स्थलांतर करून पार करतो.
हं.
आता शास्त्रज्ञांनी याचा अभ्यास केला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की साधारण सत्तर हजार किलोमीटर एवढा पक्षी एवढं अंतर हा पक्षी वर्षभरामध्ये उडतो.
हं.
त्याच्यामुळे त्याला आपण म्हणजे फार महत्त्वाचं स्थान पक्षी स्थलांतराच्या ह्याच्यामध्ये आहे. दुसरं एक उदाहरण आपण द्यायचं झालं तर बार टेल्ड गॉडविट याचं पण नाव आपल्याला इथे नक्कीच घ्यावं लागेल. या पक्ष्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा पक्षी नॉनस्टॉप स्थलांतर करण्यासाठी प्रसिद्ध आहे. शास्त्रज्ञांनी याचा पण सॅटेलाइट टॅगद्वारे अभ्यास केला होता की नेमका किती अंतर हा पक्षी आणि किती दिवसामध्ये पार पडतो. तर आपल्याकडे भारतामध्ये बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी नावाची मुंबईमधली संस्था आहे की जी या स्थलांतरित पक्ष्यांवर अभ्यास करते आणि त्यांनी एका या जातीच्या प पक्षाला सॅटेलाइट टॅग लावला होता.
हां.
भांडूप पंपिंग स्टेशन येथे तो टॅग त्याचं टॅगिंग करण्यात आलं होतं आणि तिथे टॅगिंग केल्यानंतर त्याला त्याच ठिकाणी सोडण्यात आलं.
अच्छा. हां. हां.
हा पक्षी साधारण सत्तावन्न दिवसांमध्ये सायबेरियामध्ये पोचला आणि ते रिटर्न मायग्रेशन होतं, म्हणजे आपल्याकडनं जो परत विणीच्या हंगामासाठी जात होते.
हां.
परंतु आश्चर्याची गोष्ट खरी पुढे आहे की हाच पक्षी सायबेरियातनं भांडूप पंपिंग स्टेशनमध्ये हा अवघ्या पाच दिवसात आला, नॉनस्टॉप फ्लाईट.
बापरे!
तुम्ही विचार करू शकता किती डिस्टन्स त्याने कव्हर केला पाच दिवसामध्ये.
हां, हां. हो, नक्कीच. हो.
तिसरा एक इंटरेस्टिंग छोटा फार छोटा बर्ड आहे की त्याचं विशेष करून मी मला सांगावंसं वाटतं की वीस ते चाळीस ग्रॅम एवढा छोटा म्हणजे एवढं वजन असलेला हा पक्षी आहे. ह्याचं नाव आहे लिटिल स्टिंट.
हां.
आणि हा एवढूसा छोटा पक्षी सुद्धा सहा सहा हजार किंवा आठ हजार किलोमीटरचा प्रवास करून आपल्याकडे येतो. आणि आर्क्टिक टर्न सोडला तर बाकीचे दोन पक्षी हे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला रेग्युलरली बघायला मिळतात.
ते कोणते कोणते पक्षी असतात?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सत आता आपण बघायला गेलं तर साधारण म्हणजे जो अभ्यास झालेला आहे तर ओव्हरऑल तीनशे साडेतीनशे प्रकारचे पक्षी आपल्याला प्रजाती बघायला मिळतात.
हां हां.
तर यापैकी अंदाजे सव्वाशे ते दीडशे प्रकारचे पक्षी हे स्थलांतरित पक्षी आपण म्हणू शकतो.
हं. इतके असतात?
हां, ह्या याच्यामध्ये येतात.
हां.
तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अधिवासाची जी जैवविविधता आहे तर त्याच्यामुळे पाणथळ जागी आढळणारे आणि जंगलात असे आपण प्रामुख्याने त्याचे दोन भाग करू शकतो.
हां हां. हं.
पाणथळ जागी आढळणारे जे पक्षी आहेत हे साधारण चाळीस ते पंचेचाळीस प्रजातीचे पक्षी आपल्याकडे येतात आणि उरलेले मग जे आहेत ते सगळे जंगली किंवा इतर अधिवास म्हणजे गवताळ कुरण असतील या भागामध्ये किंवा बागायती असतील या भागामध्ये आढळणारे पक्षी आहेत.
हं. हां. आम्ही बघतो ते समुद्र किनाऱ्यावर एका झुंडीत दिसतात, त्याच्यामुळे आम्हाला ते जास्त लगेच कळतात. पण आपल्या ह्या जंगलमय भागामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित पक्षी येतात. अर्थात पुढचा प्रश्न आहे तो बदललेलं हवामान, बदललेलं वातावरण, मानवी अतिक्रमण, ह्या सगळ्या त्यांच्या अधिवासात झालेला त्यांचा प्रवेश मनुष्याचा, ह्या सगळ्याचा परिणाम ह्या स्थलांतरित पक्ष्यांवर होतो का?
हो, नक्कीच होतो. जसं सांगितल्याप्रमाणे हवामान बदल हे त्यांच्या स्थलांतरासाठी मुख्य कारण असतं आणि जसजसं हवामान बदल होत आहे, आता पाऊससुद्धा खूप लांबला आहे आपल्याकडे, तसंच काही ठिकाणी बर्फाचं पाणीसुद्धा वितळणे किंवा बाकी म्हणजे वादळं येणे अशा प्रकारच्या अनेक नैसर्गिक आपत्ती या येत असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या नैसर्गिक जे कालचक्र आहे, नैसर्गिक जो स्थलांतराचा वेग आहे तर या सगळ्यावर परिणाम होतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या पक्ष्यांना एका ठराविक टाईम फ्रेमनुसारच जावं लागतं, कारण बरेचसे पक्षी त्यातले जे आहेत हे स्थलांतर करताना वेगवेगळ्या युक्त्या वापरतात. म्हणजे काही पक्षी हे जसा वाऱ्याचा वेग असेल तर त्याच्याबरोबर वाऱ्याच्या दिशेचा वापर करून आपला आपलं स्थलांतर करत असतील.
हम्म हम्म हम्म.
तर अशा प्रकारे काही गोष्टी या खूप क्रिटिकल असल्यामुळे त्यांना त्या सांभाळून आणि तो पिरियड पण सांभाळून स्थलांतर करावं लागतं. दुसरी एक गोष्ट त्यांच्यासाठी जी थ्रेट, मुख्य थ्रेट आहे ही म्हणजे अधिवास नष्ट होणे. आपल्याकडे बऱ्याचदा पाणथळ ज्या जागा आहेत किंवा समुद्र किनारे असतील किंवा खाड्या असतील तर याच्यामध्ये बंदरांचा विकास आता मोठ्या प्रमाणावर होतोय, त्याच्यासाठी खारफुटीची जंगलं पण तोडली जात आहेत.
हं, हं.
त्यानंतर पाणथळी अनेक जागा असतील तिथे आता कन्स्ट्रक्शनच्या ॲक्टिव्हिटीज होत आहेत.
हो.
तर या सगळ्या गोष्टीमुळे त्यांच्या ज्या स्टॉप ओव्हर साईट म्हणजे खाद्य शोधण्याच्या ज्या जागा आहेत तर त्या कमी होत चालल्या आहेत.
हं.
दुसरं म्हणजे जे पोल्युशन होत आहे आता समुद्रातलंच असेल किंवा जमिनीतलं असेल, तर यामुळे त्यांचं जे खाद्य आहे, छोटे मोठे किडे असतील आणि बाकी जे काही खाद्य आहे, तर यावर सुद्धा परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर होतोय आणि त्यामुळे दिवसेंदिवस यांची संख्या खूप कमी होत चाललेली आहे.
मी तेच विचारणार होते की त्या संख्येवर परिणाम होतो का? कारण त्यांना जेव्हा ते पूर्वी जेव्हा आलेले ज्या जागेवरती जागा आता नसेल, कदाचित ते वेगळ्या ठिकाणी काहीतरी ते कन्स्ट्रक्शन झालं असेल, मातीचा भराव घातला असेल, मग त्यांना परत भक्ष्य शोधण्यासाठी जागा शोधाव्या लागत असतील ना?
हो, नक्कीच.
हां.
मगाशी सांगितल्याप्रमाणे एक मुद्दा राहून गेला की ठराविक काळानंतर आणि ठराविक मार्गाने, तर जसे आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी हायवे बांधतो तशाच प्रकारे या पक्ष्यांचेही काही हायवे आहेत.
हां. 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 अच्छा.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आठ टोटल असे फ्लाय हायवे किंवा फ्ला ज्यांना फ्लायवे असं म्हटलं जातं, तर हे आठ प्रकारचे फ्लायवेज आहेत की जिथनं पक्षी हे मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर करत असतात.
हां, हां. हां. हां.
तर आपल्याकडे हे जे येणारे पक्षी आहेत हे सेंट्रल एशियन फ्लायवे या नावाच्या फ्लायवेने आपल्याकडे येतात आणि बऱ्याचदा त्यांच्या ज्या जागा आहेत म्हणजे एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणावर जाईपर्यंत मध्ये मध्ये मी जसं सांगितलं की खाण्यासाठी काही ते स्टॉप घेतात, तर ह्या जागा बदलत चालल्या आहेत किंवा या जागा नष्ट होत चालल्या आहेत आणि साहजिकच मग त्यांचा परिणाम या येणाऱ्या पक्ष्यांवर होतो.
हां.
त्यांना मग त्या जागाच नष्ट झाल्यामुळे मग पर्यायी जागा शोधाव्या लागतात आणि त्यामुळे त्यांचा कदाचित जो स्थलांतराचा कालावधी आहे त्याच्यावरही काही परिणाम होत असेल आणि स्थलांतराच्या जागाही काही प्रमाणात बदलत असाव्यात.
इथल्या स्थलांतरित पक्ष्यांविषयी बोलतोय तर काय लक्षात राहण्यासारख्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल?
तर या ठिकाणी काही महत्त्वाचे जे रेकॉर्ड्स पक्षी निरीक्षकांनी नोंदवलेत त्याबद्दल मी सांगतो.
अच्छा. हां.
रत्नागिरीमधला चंपक मैदान हा भाग आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि याच भागात जैवविविधतेचं भांडार आहे.
हो. हां.
तर या ठिकाणी काही महिन्यापूर्वी लेसर फ्लोरिकन म्हणजेच तणमोर या पक्षाची नोंद पक्षी निरीक्षकांनी केली होती आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा खूप दुर्मिळ पक्षी आहे, अतिसंकटग्रस्त या कॅटेगरीमध्ये त्यात आहे तो पक्षी आणि त्याचं सायटिंग हे फारच म्हणजे आनंदाची गोष्ट आहे आपल्या दृष्टीने, कारण हा पक्षी मायग्रेशन करता करता आपल्या इथे थांबला याचा अर्थ त्याला जो सुटेबल अधिवास आहे तो आपल्या या चंपक मैदानात असावा.
हां. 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 हं. वाह!
दुसरी एक महत्त्वाची सायटिंग जी दोन हजार बावीसमध्ये झाली होती, सोशिएबल लॅपविंग म्हणजे आपल्याकडे जी टिटवी म्हणतो आपण तशाच प्र त्याच प्रजातीच्या एका पक्षाची नोंद आम्ही केली होती.
हां. हं. हं, हं. हां.
हा सुद्धा लॉंग डिस्टन्स मायग्रेशन करून येणारा पक्षी आहे आणि याचे रेकॉर्ड जे आहेत हे आपल्याला गुजरात मध्ये खूप बघायला मिळतात किंवा पक्षीही खूप बघायला मिळतात.
हां. हां, हां.
पण हां हां पण रत्नागिरीमध्ये हा फर्स्ट फो म्हणजे फोटोग्राफिक रेकॉर्ड ॲज सच हा फर्स्ट होता आणि या प्रजातीचे दोन पक्षी हे आपल्याकडे दोन दिवस दिसत होते चंपक मैदानावर.
त्यांनी राज्य बदललं. हां. अरे वा. हं. हं.
त्यानंतर जसं आपण स्थलांतराचा विचार करतो तर अजून एक पक्षी आहे ज्याचं नाव घेतल्याशिवाय हा विषय पूर्ण होत नाही, तो म्हणजे अमूरचा ससाणा किंवा अमूर फाल्कन.
हं. हं, हं.
तर हा पक्षी अमूर ही जी जागा आहे तर किंवा सायबेरिया हा जो भाग आहे तर ह्या भागातनं स्थलांतर करून आफ्रिकेमध्ये जातो.
हं. हं.
आफ्रिकेमध्ये जाताना तो भारतामार्गे हे जे स्थलांतर आहे तर हा त्याचा स्थलांतराचा मार्ग आहे.
हं. हं.
आणि नागालँडमध्ये याचं सगळ्यात मोठं म्हणजे जे कॉंग्रिगेशन ज्याला म्हणतात, म्हणजे एखादा हजारो लाखो पक्ष्यांचा जो फ्लॉक आहे तो या ठिकाणी जमतो आणि तिकडनं आफ्रिकेमध्ये जाताना हे पक्षी आपल्या रत्नागिरीतनं पास होतात.
हां.
दरवर्षी आम्ही अमूर फाल्कन हे चंपक मैदानावर रेकॉर्ड करतो. आपल्याकडे त्यांची संख्या चाळीस किंवा पन्नास एवढ्या थव्यांच्या ह्याच्यामध्येच दिसते आणि फार काळ ते थांबतही नाहीत आपल्या इथे, पण ही एक खूप महत्त्वाची नोंद आपल्या इथे आहे.
हां. हं.
त्यानंतर अजून एक पक्षी आहे जो म्हणजे गिधाड.
हं.
पूर्वीच्या काळी चंपक मैदान हा जो भाग आहे हा चर्मालय किंवा ह्याच्यासाठी खूप प्रसिद्ध होता.
हं.
तर तेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर तिथे घुबडं गिधाडं बघितली जायची, परंतु आजकाल आपल्याला तशी ती दिसत नाहीत.
हां.
पण नोव्हेंबर डिसेंबर या महिन्याच्या काळात साधारण दोन ते तीन गिधाडं ही आपल्याला तिथे कधीतरी बघायला मिळतात.
हं, हं.
तर ही पण एक आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाची नोंद आहे.
हे स्थलांतर करतात, आपण पण रस्ता चुकतो. हे पक्षी रस्ता चुकतात का आणि ह्याला जोडून पक्ष्यांची काही घराणी असतात का? म्हणजे त्या पक्ष्यांची पिल्लं सुद्धा इथे येतात किंवा त्यांना असं काही तुमचं निरीक्षण आहे का किंवा असं काही नोंद आहे का?
तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की पक्षी जे स्थलांतर करतात तर ह्याच्यासाठी त्यांचा मार्ग ठरलेला असतो आणि त्यांच्याकडे काही म्हणजे आता फारसा त्याच्यावर माझा अभ्यास नाही, पण जेवढं मी काय वाचलंय तर त्यांचे जे मार्ग ठरलेले असतात, दिशा ठरलेल्या असतात. काही पक्षी हे सूर्याचा म्हणजे सूर्याचा दिशादर्शक म्हणून वापर करत असतील.
हं, हं, हं.
काही पक्षी जे आहेत हे रात्रीच्या वेळी उडणारे सुद्धा किंवा मायग्रेशन करणारे पक्षी आहेत.
हं. हं.
तर शास्त्रज्ञांचं असं मत आहे की ते ताऱ्यांचा कदाचित वापर डायरेक्शनसाठी करत असतील आणि त्याच्यामुळे असे पक्षी चुकण्याची फार कमी शक्यता असते.
हं, हं. हं.
कधी कधी काय होतं, हवामान बदलामुळे जेव्हा वादळं येतात किंवा खूप सोसाट्याचा पाऊस वगैरे येतो, अशा वेळी काही प्रमाणात हे पक्षी भरकटले जातात आणि मग अशा वेळी काही काही समुद्रातून जे मायग्रेशन करणारे पक्षी आहेत तर ते सुद्धा आपल्याला जमिनीच्या भागात किंवा आतमध्ये बघायला मिळतात.
हं, हं. हां. हां.
याचाच अभ्यास मी जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एक फार मोठा अभ्यासाचा विषय आहे स्थलांतर हा, आणि यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले जातात.
हं.
जसं एक मार्ग आहे सॅटेलाइट टॅगिंग, दुसरा मार्ग आहे की पक्ष्यांच्या पायामध्ये एक प्रकारची रिंग घातली जाते की ज्याच्यावर एक नंबर असतो आणि एक ॲक्रेलिक प्लेट पण त्याला छोटीशी टॅग म्हणतात त्याला, तर ती लावली जाते आणि हा नंबर विशिष्ट असतो, म्हणजे एका पक्षाचा जो नंबर आहे तो त्याच पक्षासाठी दिला गेलेला असतो आणि हा असा पक्षी ही रिंग लावून परत सोडून दिला जातो.
हं. हां. हां. हां, हां, हां. हं. हां, हां.
आता तो पक्षी जेव्हा एखाद्या दुसऱ्या प्रदेशात जातो तेव्हा तिथले जे सायंटिस्ट असतील किंवा एखादा फोटोग्राफर किंवा बर्ड वॉचिंगची कम्युनिटी असेल त्यांनी तो जर पक्षी बघितला आणि तो नंबर समजा त्यांना दिसला आणि तो त्यांनी प्रत्येक देशाला वेगवेगळे नंबर, प्रत्येक देशाला वेगवेगळे कलर कोड दिलेले आहेत, तर त्या संबंधित देशांना किंवा त्या संबंधित एजन्सीला कळवला तर यावरनं आपल्याला त्या पक्ष्यांचा जो मार्ग आहे की हा पक्षी एका स्थानावरनं कुठल्या स्थानावर गेला किंवा एका स्थानावरनं दुसऱ्या स्थानावर स्थलांतर करताना तो कुठे कुठे थांबला याची नोंद आपल्याला घेता येते आणि मग याच्यावरनं आपण निश्चित करू शकतो की नेमकं म्हणजे एखादा पक्षी समजा इथे ब्रीडिंग करतोय तर तो नेमका कुठे गेला किंवा एखाद्या ठिकाणहून ब्रीडिंग करणारा पक्षी हा नेमका कुठे आला.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं.
आता मी जसं मगाशी सांगितलं की भांडूप पंपिंग स्टेशनला जो पक्षी आपण टॅग केला होता तो परत तिथेच दिसला, तर तशाच प्रकारे साधारण मागच्या महिन्यामध्ये पक्षी निरीक्षण करताना मिऱ्याचा जो आपला काही भाग आहे तर इथे मला एक टॅग केलेला पक्षी मिळाला होता आणि याची जी नोंद आहे ती मी बी एन एच एस या संस्थेकडे त्यांना पाठवली आहे.
हं, हं. हो. हां.
तर मला वाटतं लवकरच आपल्याला कळेल की तो पक्षी नेमका कुठे टॅग केलेला होता आणि कधी टॅग केलेला होता आणि तो कुठून आलाय किंवा कुठे गेला याची नोंद जर का त्यांच्याकडे असेल तर ते आपल्याला लवकरच कळेल.
हं, हं. पक्षी निरीक्षक म्हणून तुम्ही काम करताना अ, तुम्ही एका संस्थेसाठी पण काम करता, तर त्याबद्दल पण माहिती द्या आणि या पक्ष्यांसाठी अ, काय केलं पाहिजे लोकांनी आणि संस्था काय करते तेही सांगा.
या वर्षीचा आपला जो जागतिक पक्षी स्थलांतर दिवस आहे तर त्याची थीमच अशी आहे की शेअर्ड स्पेसेस, म्हणजेच आपण बऱ्याचदा शब्द वापरतो को एक्झिस्टन्स किंवा सहजीवन, की आपण म्हणजे हे जसे प्राणी पक्षी हा सगळा जसा निसर्गाचा भाग आहे तसाच माणूसही निसर्गाचा भाग आहे आणि आपण ज्या प्रकारे या नैसर्गिक संसाधनाचा वापर करतो किंवा उपयोग उपभोग घेतो तशाच प्रकारे या पक्ष्यांना पण तो त्यांचा अधिवास जो आहे तो सुरक्षित व्हावा, तो मिळावा, ही यावर्षीची आपली थीम आहे. तर यासाठी आपण थोड्याफार प्रमाणात लोकल लेवलला पण प्रयत्न हे इंडिव्हिज्युअली करूच शकतो की आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो आहे तसा ठेवणे किंवा काही ठिकाणी आता आपण बघतो की वेटलँड किंवा बंधारे बांधलेले असतात, तर ते तशा प्रकारचे बंधारे या पक्ष्यांसाठी उपलब्ध करून देणे किंवा जी आपली जंगलं आहेत ही थोड्याफार प्रमाणात काही देवराईच्या माध्यमातून असेल किंवा एखादा प्लॉट सुरक्षित करून त्याच्यामध्ये थोडंसे जंगलाची पर पुनर्निर्मिती करणे असेल, तर अशा प्रकारचे छोटे मोठे उपक्रम आपण राबवून वैयक्तिक लेवलला या पक्ष्यांसाठी हेल्प करू शकतो. शासनाच्या लेवलला म्हणायचं झालं तर काही धोरणं आहेत जी आपल्याला थोडेफार त्याच्यामध्ये बदल करावे लागतील. काही काही जी त्यांची नैसर्गिक अधिवास आहेत किंवा ज्या काही जे आपण स्टॉपओव्हर साईट्स या आयडेंटिफाय केलेल्या असतील तर त्यांना धक्का न लावता आपल्याला आपल्या ज्या काही कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटीज असतील या कशा करू शकतो याकडे आपण लक्ष देता येईल.
हं.
आमच्या संस्थेबद्दल सांगायचं झालं तर सह्याद्री संकल्प सोसायटी ही देवरुखमधील एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे. दोन हजार एकवीसमध्ये याची स्थापना झाली आणि वेग देवरुखमधल्या वेगवेग देवरुख तसंच रत्नागिरी जिल्हा यामधल्या वेगवेगळ्या काय म्हणू नैसर्गिक अधिवास असतील किंवा प्राणी पक्षी तर यांच्यावर आमचं काम चालतं.
हां. हं.
मुख्य काम आमचं हे धनेश संवर्धन, म्हणजेच आपल्याकडे जो हॉर्नबिलच्या हॉर्नबिल म्हणतात किंवा कोकणामध्ये ज्याला माडगरुड, गरुड, ककणेर अशा प्रकारे वेगवेगळे शब्द वापरले जातात, तर त्यांच्या संवर्धनाचं काम आम्ही सध्या मोठ्या प्रमाणात करतोय. त्यांच्या संवर्धनासाठी आम्ही ज्या देवराया असतील यांचं संवर्धन करतोय. विविध ठिकाणी जे प्लांटेशन ड्राईव्ह आम्ही त्याच्यासाठी राबवतोय आणि त्यांची जी घरटी आहेत ही मोठ्या मोठ्या वृक्षांमध्ये असतात, ज्याला आपण पुराण वृक्ष असं पण म्हणतो.
अच्छा, हो.
तर या वृक्षांचं संवर्धन करण्यासाठी मग जमीन मालकांना भेटून काही प्रमाणात मोबदला देऊन अशा प्रकारे ती झाडं संवर्धन करण्याचं कामही चालू आहे.
हं, हं. हं.
त्यानंतर सध्या एक गाजलेला फार विषय तो म्हणजे मानव आणि बिबट्या वन्यसंघर्ष, की आपण बघतो की बऱ्याचदा लोकांवर हल्ला केल्याचे किंवा त्यांची गाईगुरं मारल्याचे बरेच घटना सध्या आपण पेपरातनं वाचतोय.
हो, हो.
आणि या उलट बिबट्यांच्या मृत्यूचं प्रमाणही आपल्याला सध्या आपण बघितलं तर वाढताना दिसतंय. तर यासंबंधी ज्या काही उपाययोजना आहेत या राबवण्याचं काम आम्ही लोकां लोकसहभागातून करण्याचं काम करतोय.
हं.
त्याचबरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे देवराई हा जो भाग आहे आजकाल म्हणजे कोकणामध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार सोळाशे देवराया आहेत.
हं, हं.
तर बऱ्याच लोकांना आजकाल देवराई म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही आहे.
हं, हं. हं.
आणि देवराई ही जसं आपण म्हणतो की जैवविविधतेचं एक भांडारच आहे आणि हे रक्षण करण्याचं कामसुद्धा आणि त्यामध्ये जी काही देशी झाडं असतील तर ही जतन करण्याचं कामसुद्धा सह्याद्री संकल्प सोसायटीच्या मार्फत चालू आहे.
हं. हं, हं. हं.
चौथा विषय म्हणजे जे कातळसडे, कातळसडे आपल्याकडे माहीत नाहीत असा कुठलाही माणूस मला वाटतं नसेल.
हं. खरंय. आपली ओळख आहे ती.
हां, आपली ओळख आहे.
हो.
ह्याच्यावरची कातळशिल्प ही सुद्धा आपली आता एक ओळख सगळीकडे जगामध्ये पोचते.
हं.
तर यावरील ज्या काही वनस्पती आहेत यांच्या संवर्धनाचं आणि जतन करण्याचं कामही चालू आहे सध्या सह्याद्री संकल्प सोसायटीच्या मार्फत.
तुमची सोसायटी खूप मोठं काम करते निसर्ग संवर्धनाचं. आणि जसं तुम्ही सांगितलं की आज जागतिक पक्षी स्थलांतर दिवस आहे आणि सहजीवन ही यावर्षीची थीम आहे. खरंच मनुष्य आपल्या बरोबरच्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करत असतो, पण आपल्याबरोबर या निसर्गामध्ये अनेक पशु पक्षी सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा संवर्धन घे आपण केलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांच्यावरही माया केली पाहिजे. असं सोसायटी तर पक्ष्यांचा अभ्यास तर करतेच आहे, पक्षी संवर्धनाचं काम पण करते आहे, पण ही जबाबदारी फक्त एखाद्या संस्थेची, एखाद्या व्यक्तीची किंवा पक्षी किंवा प्राणीप्रेमींची नाही आहे, तर ती प्रत्येक माणसाची असं मला वाटतं. यावर्षी जागतिक पक्षी स्थलांतर दिवसाची थीमच सहजीवन अशी आहे. मग हे आपल्या बरोबर जगणारे असणारे पक्ष पक्षी आणि प्राणी यांच्या यांचं सुद्धा जीवन तितकं सुरक्षित राहिलं पाहिजे, याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाचीच आहे. तुम्ही आज इथे आलात आणि मला खूप चांगली माहिती दिलीत आणि लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि किती हे मोठं विश्व आहे पक्ष्यांचं याबद्दल पण आपण मला इथे माहिती दिलीत, त्याबद्दल प्रहार डिजिटलकडनं मी आपणा आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.